केव्हाची वाट बघते, अजून आली नाही ही. फोनच लावते. हॅलो, आज येणार नाहीये का तू? कधी कधी वाटतं हिचा पगार वाढवू, पण हिला सुट्टीच नको. आज पण आली नाही. काल म्हणाली उद्या नक्की येते. डोकं दुखतंय, पाय दुखताय, वरून सासूबाई म्हणता चहा कुठे? भांडी घासावी, पोळ्या करावी की पोरांना आंघोळ घालावी? ती जर आली असती ना तर अजून थोडा वेळ झोपायला मिळालं असतं. सकाळपासून आंघोळ केली नाहीये, केस विंचरले नाहीये, अजून किती कामं करायची. ती आली वाटतं, बेल वाजली का असं वाटतं तीच आली. दूधवाला आलाय. आले हा, एक मिनिट. नाही, मी तिला सांगणार आहे काही कर पण सुट्टी घेऊ नको. सुट्टी ना हा तिचा रुटीन झालाय. कधी हा आजारी तर कधी तो आजारी, कधी इकडे जायचंय कधी तिकडे जायचंय. काम कमी आणि आवाजच मोठा हिचा. आपणच तिच्या पुढे हो ताई हो ताई हो ताई करायचं. हो रे, आले आले. ती आज आली नाही तर मोबाईल बघायला सुद्धा मिळत नाहीये.